Chotya Goshti Mothe Bodhकडून सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. रामनवमीचे महत्त्व. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण मानला जातो, जो चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म अयोध्येच्या राजवाड्यात राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांच्या पोटी झाला. shriram हे भगवान विष्णूंचा सातवा अवतार मानले जातात, ज्यांनी पृथ्वीवर धर्माची स्थापना आणि अधर्माचा नाश करण्यासाठी अवतार घेतला. प्रभू श्रीरामाची गोष्ट. अयोध्या नगरीत राजा दशरथ राज्य करत होते. त्यांना तीन राण्या होत्या, कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रा. ते मोठे धर्मपरायण, दयाळू आणि न्यायप्रिय होते. पण त्यांच्या जीवनात एकच दुःख होतं, त्यांना अपत्य नव्हतं. राजा दशरथ खूप चिंतेत होते. मग त्यांनी महर्षी वशिष्ठांच्या सल्ल्याने पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञातून देवांनी एक दिव्य पायस पाठवला. तो पायस त्यांनी आपल्या तीन राण्यांमध्ये वाटून दिला. काही महिन्यांनी त्या दिवशी चैत्र शुक्ल नवमी कौशल्याच्या पोटी एक तेजस्वी पुत्र जन्मास आला, प्रभू श्रीरामचंद्र. रामाचा जन्म झाल्यापासून अयोध्येवर आनंदाचं वातावरण होतं. लोक आनंदाने जल्लोष करत होते. राजा दशरथला तीन मुले झाली, ram, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. ram लहानपणापासूनच शांत, नम्र आणि शूर होता. तो फक्त राजपुत्र नव्हता, तो एक आदर्श होता. त्याने गुरुकुलात जाऊन विद्या शिकली. त्याने जनकपुरीमध्ये शिवधनुष्य तोडून सीतेशी विवाह केला. पण खरं रामायण तेव्हा सुरू झालं, जेव्हा त्याला वडिलांच्या वचनासाठी 14 वर्षांचा वनवास पत्करावा लागला. वनात जाऊन रामाने राक्षसांचा नाश केला, सीतेला वाचवण्यासाठी रावणाशी युद्ध केलं आणि अखेरीस धर्माचा विजय करून अयोध्येत परतला. त्याच्या राज्याला रामराज्य म्हणतात, जिथे सर्व सुखी, सुरक्षित आणि समाधानी होते. गोष्टीतून शिकवण. रामनवमी ही केवळ रामाचा जन्मदिवस नसून धर्म, कर्तव्य आणि सत्यासाठी समर्पित जीवन जगण्याची प्रेरणा आहे. ram आपल्याला शिकवतो की कोणतीही संकट असली तरी सत्याचा मार्ग कधीही सोडू नये. श्रीरामांचे जीवन आणि आदर्श. श्रीरामांचे जीवन हे सत्य, धर्म, नीतिमत्ता आणि करुणेचे प्रतीक आहे. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाते, कारण त्यांनी आपल्या संपूर्ण जीवनात मर्यादा, कर्तव्य आणि नैतिकतेचे पालन केले. त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाचे पैलू आपण पाहूया. 1. आदर्श पुत्र. पित्याच्या वचनाचे पालन करण्यासाठी त्यांनी 14 वर्षांचा वनवास स्वीकारला, ज्यातून त्यांच्या पितृभक्तीचे दर्शन घडते. 2. आदर्श पती. सीतामातेसोबत त्यांनी सुख दुःखात साथ दिली आणि त्यांच्या सन्मानासाठी रावणासारख्या महाशक्तिशाली राक्षसाचा पराभव केला. 3. आदर्श राजा. अयोध्येचे राज्य त्यांनी न्याय, सत्य आणि समतेच्या आधारावर चालवले, ज्याला रामराज्य म्हणून ओळखले जाते.
Ramnavmi साजरी करण्याची परंपरा. रामनवमी हा सण भारतभर विविध पद्धतीने साजरा केला जातो. काही ठिकाणी या दिवशी प्रभू रामाच्या मूर्तीची विशेष पूजा केली जाते, तर काही ठिकाणी रामायणाचे पठण, भजन, कीर्तन आणि प्रवचने आयोजित केली जातात. अयोध्या, वाराणसी, नाशिक यांसारख्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने रामनवमी साजरी केली जाते. भक्तगण उपवास करून, मंदिरात जाऊन आणि दान धर्म करून हा दिवस साजरा करतात. श्रीरामांची शिकवण आणि आजचा काळ. श्रीरामांचे जीवन आणि त्यांची शिकवण आजच्या काळातही तितकीच महत्त्वाची आहे. त्यांच्या आदर्शांमधून आपण खालील गोष्टी शिकू शकतो. सत्य आणि नीतिमत्ता. कोणत्याही परिस्थितीत सत्याचा मार्ग सोडू नये आणि नीतिमत्तेचे पालन करावे. कर्तव्यनिष्ठा. आपल्या कर्तव्यांची जाणीव ठेवून त्यांचे प्रामाणिकपणे पालन करावे. सहनशीलता आणि करुणा. इतरांच्या दुःखाची जाणीव ठेवून त्यांना मदत करावी आणि सहनशीलतेने वागावे. निष्कर्ष. आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वांनी श्रीरामांच्या आदर्शांचे स्मरण करून त्यांच्या शिकवणींना आपल्या जीवनात अंगीकारण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या मार्गावर चालून आपण समाजात सत्य, नीतिमत्ता आणि न्याय प्रस्थापित करू शकतो. धन्यवाद. जय shriram.